देवाच्या मंदिरामध्ये जी पॉझिटिव्ह ऊर्जा असते ना, तीच आपल्या घरात असते. आपल्याला आपलं घरच मंदिर वाटायला लागतं. ती इतकी पॉझिटिव्हिटी आपल्या घरात येते दररोज जर आपण घरात देवपूजा करत असलो तर. तिला ना 10 कामं असतात, घरातली सगळी कामं असतात आणि तिथं तिचं छोटं एक लहान बाळ तिथं खेळत असतं. त्या बाळाला ती खाली ठेवून आपले किचनमध्ये काम करत असते आणि त्याला 4 खेळणी देते आणि बाळा तू खेळ इथे म्हणून ती आपले स्वयंपाक काहीतरी किचनमध्ये करत असते. मग तिच्या डोक्यात खूप साऱ्या गोष्टी चालत असतात. इकडे भांडी धुवायचे, तिकडे कपडे धुवायचे, इकडे डबा बनवायचे, अजून काय काय खूप सारं चालत असतं. परंतु ह्या सगळ्या कामातून पण तिचं एक लक्ष, एक जी आहे ना नजर, ती तिच्या बाळाकडे पण असते. तिचं बाळ काय काय माझा हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत असलास तर हा बघताय, हा माझा मोठा मुलगा आहे आणि हा कधी माझ्या मागे आला आणि हा कधी असा करतोय मला माहीत पण पडलेलं नाही. तर हा असा मस्करी करतोय आणि असे कॅरेक्टर तुमच्या पण घरात आहेत का नक्की कमेंट करून सांगा. तर